नमस्कार मंडळी, दिवाळीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज मी पाकातील रव्याचे लाडू बनवते आणि अगदी खुसखुशीत मऊसूत कसे राहतील, जास्त दिवस कसे टिकतील, पाक कितपत बनला पाहिजे, कसा बनला पाहिजे आणि पाक बिघडू नये म्हणून काय काळजी घ्यायची, ह्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला आता व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तेव्हा व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग फटाफट सुरू करूया. सगळ्यात पहिला मी रवा भाजून घेते. त्याच्यासाठी मी एक कढई ठेवली आहे. कढई अगदी चांगली गरम झाली आहे. आता इथं मी तूप घेतलं आहे. मोठ्या चमच्यानं 2 चमचे तूप घेतले. जवळजवळ अर्धी वाटी होईल तितकं आहे. आता हे घालायचं. जर का वाटीनं घालत असाल तर एक छोट्या वाटीनं एक वाटी घातलं तर चालतंय. आता इथे मी अर्धा किलो रवा घेतला आहे. मी मोठा रवा घेतला आहे, जो उपीटसाठी आपण वापरतोय तो घेतला आहे मी. बारीक रवा जरी तुम्ही घेतला तरी सेम पद्धतीनेच बनवायचं. अर्धा किलोमध्ये जवळजवळ 25 ते 30 लाडू होतात. आता रवा अगदी चांगला असा भाजून घ्यायचा आणि अगदी मीडियम गॅसवरती ह्याला चांगलं भाजून घ्यायचं. गॅस मोठा करायचा नाही, नाही तर रवा चांगला भाजला जात नाही, वरून वरूनच भाजला जातो. म्हणून पूर्ण रवा मीडियम गॅसवरतीच भाजून घ्यायचा. आता थोडासा रव्याचा कलर बदलायला लागला आहे, तुम्ही बघू शकता. रवा अगदी चांगला भाजला गेला आहे, ह्याचा खूप छान असा सुगंध येतोय. रव्याचा थोडासा कलर पण बदलला आहे. आपण उतरून ह्याला साईडला काढून ठेवूया. आता याच कढईमध्ये आपण पाक बनवूया. पाक बनवण्यासाठी मी अर्धा किलो साखर घेतली. अर्धा किलोमधून एक मूठभर होईल एवढी मी काढून ठेवली, कारण मग ते जरा जास्त गोड लागतं म्हणून. तुम्हीही हवं तर काढू शकता, तुम्ही हवं तर पूर्ण अर्धा किलोला अर्धा किलो घेऊ शकता. आता याच्यामध्ये एक ग्लास पाणी घालायचं आणि आता ह्याला चांगलं हलवत आपण ह्याला पाक बनवायचा. ह्याला चांगली उकळी आली. आता आपल्याला एक ताराचा पाक बनवायचा आहे. पाक आता आपला तयार आहे. मी तुम्हाला दाखवते की कसं ओळखायचं. प्लेटमध्ये थोडंसं पाणी घेतलं आहे आणि ह्याच्यामध्ये असंच एक शेवटचा ड्रॉप ह्या पाण्यामध्ये घालायचा. थंड पाणी घ्यायचं आणि ह्या ड्रॉपला असं बोटाने एकत्र गोळा करायचं. सगळी बाजून हे एकत्र गोळा झाले की समजायचं आपला पाक तयार आहे. अशा प्रकारे तुम्ही पाक चेक करू शकता. तर आता आपला हे पाक तयार आहे. पाक जास्त पुढे गेला असेल तर हे अगदी घट्ट घट्ट लागतं, गोळा तयार होतो पाण्यामध्ये. तेवढा घट्ट आपल्याला नाही करायचा, असाच आपल्याला एकदम एक तारेचाच पाक करायचा आहे. असं केल्यामुळं काय होतं, लाडू अगदी असे मऊसूत छान होतात. तर आता पाक तयार आहे. आता ह्याच्यामध्ये जराशी वेलदोड्याची पावडर घालूया आणि जो रवा आपण भाजून ठेवला तर हे ह्याच्यात घालूया आणि याला चांगलं मिक्स करूया. मिक्स केल्यानंतर इतकं पातळ असं असायला पाहिजे. आता ह्याला झाकून थोडा वेळ ठेवायचं आणि एक 5-10 मिनिटांना तर चेक करूया. 10 मिनिटांनंतर हे थोडंसं घट्ट झालं आहे. असं इतकं पातळ केल्यामुळं आणि झाकून ठेवल्यामुळं रवा अगदी चांगला फुलला जातो आणि लाडू अगदी मस्त मऊसूत छान होतात. पातळ झाल्यामुळं काय होतं, लाडू बांधायला थोडा वेळ लागतो, पण लाडू खूप छान होतात, म्हणून असं करायचं. आता हे लाडू बांधण्यासारखं झालेलं आहे. ह्याला सजवायसाठी मी थोडेसे इथे किशमिश आणि पिस्ता पण घेतलेत कट करून. आता आपण लाडू बांधूया. असं वरून वरून थोडं थोडंसं घेऊन लाडू बांधायचे, डायरेक्ट खालून नाही घ्यायचं. खाली थोडंसं गरम राहिलं की जसं जसं बांधलं तसं आपल्याला सोपं पडतं, मऊसूत चांगल्यानं बांधायला येतात. आणि ह्याच्यामध्ये किशमिश आणि मी पिस्ता असं मी लावते. तुम्ही हवं तर अजून काही ड्रायफ्रूट्स ह्याच्यामध्ये ॲड करू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. हे बघा, बघू शकता किती छान बनलेत. आता अशा प्रकारे मी सगळे लाडू बांधून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. हे बघा, सगळे लाडू बांधून झालेत. मी तुम्हाला एक तोडून दाखवते. हे बघू शकता किती सॉफ्ट झालेत. तेव्हा तुम्ही हे लाडू नक्की बनवा, पाकाची आता काही भीती नाही. अशा प्रकारे बनवला तुमचे लाडू बिलकुल खराब होणार नाहीत. आणि चॅनल जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि अजून चॅनल सबस्क्राईब नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती पण क्लिक करा. परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत नमस्कार.